विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इग्नाइट अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर मी सागर हंगे आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तलाठी परीक्षेचा निकाल कधी लागणार याची वाट आतुरतेने बघतायत साडेआठ लाख विद्यार्थी आणि अशा ह्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी एक नवीन अपडेट मी घेऊन आलोय. विद्यार्थी मित्रांनो, आज चार जानेवारी दोन हजार चोवीस ला एक नवीन परिपत्रक महसूल विभागाच्या अंतर्गत जारी करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये आज पुन्हा पाच प्रश्नोत्तरांमध्ये बदल करण्यात आलेला आहे. म्हणजे आता पुन्हा नव्यानं तुम्हाला चेक करायचं आहे की तुमचे मार्क वाढलेत की कमी झालेत. खरं तर पहिल्यांदा जेव्हा रिस्पॉन्स शीट आली तलाठीची, त्यानंतर आपण जेव्हा हरकती घेतल्या एकशे शेहेचाळीस प्रश्नांमध्ये बदल करण्यात आला. त्यानंतर बावीस डिसेंबरला पुन्हा काही प्रश्नांमध्ये बदल करण्यात आला आणि आता पुन्हा नव्याने चार जानेवारीला म्हणजे आज पाच प्रश्नांमध्ये बदल करण्यात आलेला आहे. अर्थात यापैकी तीन प्रश्नांचे उत्तर म्हणजे पर्याय बदलले आहेत, तर दोन प्रश्नांना पूर्ण मार्क देण्यात आलेले आहेत. नेमके कोणते कोणते प्रश्न बदलले थोडक्यात माहिती घेऊया. बघा आता बघा, बावीस ऑगस्टला पहिल्या शिफ्टमध्ये ज्यांनी पेपर दिलेला आहे अशा विद्यार्थ्यांना एक मार्क पूर्ण देण्यात आलेला आहे. मग त्यांनी उत्तर काय दिलं हा वेगळा विषय, पण एक मार्क पूर्ण दिलेला आहे पहिल्या शिफ्टसाठी बावीस ऑगस्टला. त्यानंतर एकोणतीस ऑगस्टला तिसऱ्या शिफ्टमध्ये ज्यांनी पेपर दिलाय त्यांच्या एका प्रश्नाचं पर्याय हे बदलण्यात आलेलं आहे, म्हणजे त्याच्या उत्तरामध्ये आता चेंज झालाय. एकतीस ऑगस्टला पहिल्या शिफ्टमध्ये ज्यांनी पेपर दिलाय त्यांच्याही पर्यायामध्ये बदल करण्यात आलेला आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, चार सप्टेंबरला दुसऱ्या शिफ्टमध्ये ज्यांनी पेपर दिलाय त्यांच्याही एका प्रश्नाच्या पर्यायामध्ये बदल करण्यात आलेला आहे. आणि सहा सप्टेंबरला दुसऱ्या शिफ्टमध्ये ज्यांनी पेपर दिलाय अशा सगळ्या विद्यार्थ्यांना एका प्रश्नाला पूर्ण मार्क देण्यात आलेले आहेत. मग आता तुम्हाला चेक करायचं आहे तुमचे मार्क वाढलेत की कमी झालेत. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की मग आता निकाल कधी लागणार. चला आता ही पण माहिती आपण थोडक्यात जाणून घेऊया. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता या ठिकाणी स्पष्टपणे म्हटलंय की शंका निरसन प्रक्रिया आता संपुष्टात आलेली आहे. आता लक्षात घ्या, खरं तर टीसीएस ने चार पाच वेळा ह्या सगळे बदल का केले तर यामागचं कारण समजून घ्या. कारण अभूतपूर्व अशी ही भरती आहे, साडेआठ लाख मुलांनी पेपर दिलेला आहे. मग ह्या सगळ्या मुलांचं लक्ष या निकालाकडे आहे. याच्यामध्ये थोडी चूक होता कामा नये, एकाही मुलाने ऑब्जेक्शन घेता कामा नये. ह्या सगळ्या गोष्टींची काटेकोरपणे टीसीएस काळजी घेत आहे. त्यामुळे हे सगळ्या बारीक सारीक गोष्टींचा विचार करून नव्यानं सुधारणा होत आहेत. आता विद्यार्थी मित्रांनो, इथे स्पष्टपणे म्हटलेलं आहे की शंका निरसन प्रक्रिया आता संपलेली आहे. आता नॉर्मलायझेशनची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजेच आपल्याला जी उत्सुकता आहे की आपले मार्क आता वाढणार की कमी होणार नॉर्मलायझेशन झाल्यानंतर, तर ते आपल्याला आता समजणारच आहे. पुढे काय म्हटले बघा, या परीक्षेचे गुणांकन सामान्यीकरण नंतर प्राप्त अंतिम गुणवत्ता यादी लवकरच प्रसिद्ध करण्यात येत आहे. म्हणजेच आता नॉर्मलायझेशन झाल्यानंतर फायनल रिझल्ट लवकरच लावण्यात येईल असं या ठिकाणी स्पष्टपणे म्हटलेलं आहे. मागच्या अनेक व्हिडिओमध्ये मी जो अंदाज व्यक्त केलाय की नऊ जानेवारीच्या दरम्यान किंवा त्याच्यानंतर हा निकाल लागेल, ती गोष्ट आता खरी होताना दिसते विद्यार्थी मित्रांनो. पुढच्या आठवड्यामध्ये अर्थात अजून एक सात आठ दिवस जाऊ द्या, शंभर टक्के आपला निकाल आपल्याला मिळणार, आपल्याला गुड न्यूज मिळणार, याबाबत खात्री बाळगा. आपण गेली अनेक महिने मोठ्या आतुरतेने वाट बघतायत, ही उत्सुकता आणखी एक आठ दहा दिवस टिकवून ठेवा. नक्कीच जेवढी तुम्ही वाट बघितली आहे त्या बदल्यात तुम्हाला एक गुड न्यूज मिळणार, याबाबत खात्री बाळगा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर कारागृह विभाग किंवा पुरवठा निरीक्षक या अनुषंगाने तयारी करत असाल तर इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून ह्या दोन्ही कोर्ससाठी रेकॉर्डेड बॅचेस उपलब्ध आहेत. नक्कीच इग्नाइट अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करा आणि ह्या बॅचेसला जॉईन करा, नक्की तुम्हाला फायदा होईल. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत थांबतो. धन्यवाद.